नमस्कार, माझे नाव प्राजक्ता विजय गावडे. मी इयत्ता सहावी शिकत आहे. शाळेचे नाव कस्तुरबा गांधी विद्यालय, लांजा. आणि विकसित भारत व स्वच्छ सुंदर भारत, कचरा व्यवस्थापन माझे उपक्रम. आमच्या शाळेच्या बाजूला एक केदारलिंग मंदिर आहे. तिथे टाकल्या जाणाऱ्या पिशव्यांपासून विणकाम केले. तसेच रुमाल, टेबल क्लॉथ आणि ही फुले तयार केली. जे आपण देवळात नारळ देतो त्यांपासून ही खिशी तयार केली. हे कोकोपीट झाडाच्या मुळाशी पाणी साचवण्यासाठी उपयोगाचे आहे. फुलांपासून आपण धूपकाड्या तयार करू शकतो. आपण ज्या बॉटलमधून सहसा पाणी पितो ती आपण सहसा टाकूनच देतो ना, त्यापासून आपण सजावटीसाठी ही सुंदर छोटी छोटी फुले तयार करू शकतो. मंदिरात वापरल्या जाणाऱ्या अगरबत्तींच्या बॉक्सपासूनही अगरबत्ती संग्रह तयार केला. यापासून विद्यार्थी मराठी व इंग्रजीचे वाचन करू शकतात. पर्यावरण जोपासा, निसर्गाला सांभाळा, आयुष्य आहे फार मोलाचे. धन्यवाद.